नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज होता शेंडीचा आठवडे बाजार, वार शुक्रवार. शुक्रवारी शेंडीचा आठवडे बाजार असतोय. तर चला तुम्हाला शेंडीचा आठवडे बाजार दाखवतो.
तर अ, नमस्कार मित्रांनो, तर आपण अ, चालू करतो नवीन व्हिडिओ नाही का, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर अ, तुम्ही
आणि मित्रांनो, आम्हाला भेटला होता आमचा टीमचा I G L माणूस. असे बंदे झोडतोय ना हा मान पोरगा, लय खतरनाक बंदे जोडतोय. याचा गेम प्ले बघितला ना तुम्ही भाई तुम्ही.
तुम्ही पण या.
आता उठत झाला नाही का, संपत झालेला आहे.
हे गेलं का पिशवी येते बघ, चल.
हे शेंडी गावातलं बाजारचं ठिकाण आहे. अं, बरेच लोक येतात लांब लांबून अं, बाजार करायला. शुक्रवारच्या दिवशी बाजार असतो आठवड्याचा. तुम्हाला मागाशीच मी बोललोय. अशा प्रकारे बाजार भरतोय, जाम पब्लिक येते.
बाय लोक, शेंडीमध्ये आपलं एकच फेमस दुकान आहे, शार्वी मोबाईल शॉपिंग.
शार्वी. हां.
या. तर अ, तुम्ही ना मित्रांनो एकदा नक्की भेट द्या. म्हणजे इथं खूप स्वस्त मध्ये मोबाईल वगैरे भेटतात, क्वालिटी पण चांगली आहे. बघू शकता आपले साहेब शरद सर.